नमस्कार, डिजिटल प्रभातमध्ये सर्वांचं स्वागत. दैनिक प्रभातच्या पिंपरी चिंचवड कार्यालयात यावर्षी गणेश उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज या गणरायाच्या दर्शनासाठी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार संसदरत्न श्रीरंग आप्पा बारणे दर्शनासाठी आलेले आहेत आणि त्यांनी दर्शनानंतर आपण आता त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आप्पा, आपलं दैनिक प्रभातमध्ये खूप खूप स्वागत. यावर्षी राज्य शासनाने सुद्धा गणेश उत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा होतोय आणि आपल्या पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा मोठ्या उत्साहात हा गणेश उत्सव साजरा होतोय. आपल्या काय भावना आहेत?
गणेश उत्सवाच्या माध्यमातून प्रभात डिजिटल आणि प्रभात समूहाला मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर गणेश उत्सवाची परंपरा आपल्याच पुण्यामधून सुरुवात झाली आणि जगभर गणेश उत्सव आता साजरा केला जातोय. गणेश उत्सवाच्या माध्यमातून सर्वजण एकत्रपणे येतात आणि ते एकीचं एक प्रतीक म्हणून देखील आता दिसतं. गणेश उत्सवाच्या माध्यमातून अनेक जण विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम घेतात, सांस्कृतिक उपक्रम घेतात, धार्मिक उपक्रम घेतात आणि गणेश उत्सव हा लोकउत्सव आता झालेला आहे. म्हणून या लोकउत्सवाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो.
आता पिंपरी चिंचवड शहरामध्ये वाहतूक आहे, पाणी पुरवठा आहे, प्रदूषण आहे, तर याबाबत नेमके काय प्रयत्न सुरू आहेत आणि आगामी काळामध्ये शहरासाठी कोणत्या योजना येणार आहेत?
जेवढी शहरं मोठी होतात त्याच्या समस्या देखील त्या निर्माण होतात. पिंपरी चिंचवड शहर मी खूप जवळून पाहिलेले आहे, कारण या शहराच्या राजनीतिक प्रवाहामध्ये तीस वर्ष मी काम करतो आणि या शहरामध्ये येणाऱ्या नागरिकांचा ओघ देशभरातून आहे. देशाच्या, राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक नागरिक या ठिकाणी येतात आणि आपण जर पाहिलं असेल तर जेवढं नागरीकरण झपाट्यानं वाढतंय राज्यामध्ये ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या संख्येने वाढत आहे. त्यामुळे समस्या देखील वाढत जातात. ती पाण्याची समस्या असेल, नवीन विकसित होणाऱ्या भागामध्ये रस्त्याची समस्या असतील किंवा नदी पात्रातलं प्रदूषण असेल. आपण आता राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून पवना नदी आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करण्याच्या संदर्भामध्ये प्रस्तावाला आता मंजुरी मिळते. आता भविष्यामध्ये या दोन्ही नद्या स्वच्छ करण्याचं काम करतोय. काही दिवसापूर्वी आम्ही बैठक देखील होती घेतली होती की ग्रामीण भागातून ही नदीचा उगम होतो पवनाचा, जो लोणावळ्याच्या नजदीक, तर तिथपासून नदी स्वच्छ करण्याचं काम किंवा इंद्रायणी नदीचा उगम होतो तिथून नदी स्वच्छ करण्याचं काम P M R D, Pimpri Chinchwad महापालिका आणि पुणे महापालिका या तीन संस्था एकत्रपणे करून या नदी स्वच्छ करण्याच्या बाबतीमध्ये देखील आपण पुढाकार घेतोय. समस्या निश्चितपणे आहेत, पण त्या समस्या सोडवण्याचं काम देखील राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून करतोय. अमृत भारत योजनेच्या माध्यमातून अनेक निधी केंद्र सरकारचा मिळाला. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्वाधिक जास्त घरकुल देण्याचं काम केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने केंद्राचा मोठा निधी येतो. काही रस्त्याचं N H N H आयच्या रस्त्याचं बाबतीमध्ये सांगायचं झालं तर नाशिक वाटा ते नाशिक रोडला देव देवरोड वाय जंक्शन ते पुढे वाकडपर्यंत केवळेमध्ये केवळे, रावेत, ताथवडा या भागातल्या एक रस्त्याला आता मंजुरी मिळते. त्यामुळं हे रस्ते होतात. काही ओव्हरब्रिजचीच कामं चालू आहेत. मेट्रोला पण मंजुरी मिळाली. आजच माझी मेट्रोची एक मीटिंग आहे. मेट्रोचा नवीन डी पी आर जो भक्तिशक्ती पासून मुकाई चौक, किवळे, वाकड, सौदागरवरून नाशिक फाटा ते चाकण अशी नवीन मेट्रोला आता मंजुरी मिळते. त्याचा डी पी आर आज त्याची पाहणी करून तो पण सँक्शन होतोय. अशा पद्धतीने वाहतुकीच्या समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करतो, परंतु नागरीकरण प्रचंड संख्येनं वाढत असल्यामुळं प्रशासनाला पण काही गोष्टीमध्ये हात टेकावं लागतात. बघा, रेल्वेच्या बाबतीमध्ये सर्वाधिक कामं तर मी माझ्या लोकसभा दोन हजार चौदापासूनच्या तिसऱ्या टेम टर्ममध्ये केलेले. जवळपास एकवीस ठिकाणी या मतदारसंघामध्ये अंडरपास केले, पाच ठिकाणी ओव्हरब्रिजला मंजुरी घेतली. अमृत भारत स्टेशनच्या अंतर्गत चिंचवड, देवरोड, आकुर्डी, लोणावळा, पनवेल रेल्वे स्टेशन या सगळ्या रेल्वे स्टेशनाचं काम तुम्ही जर पाहिलं असेल तर एक आधुनिक रेल्वे स्टेशन करण्याचं काम, जे ब्रिटिशकालीन रेल्वे स्टेशन होते त्याला सुशोभीकरण करून नागरिकांच्या सोयीसाठी अतिशय चांगल्या प्रकारचं स्टेशन करण्याचं काम आपण करतोय. तिसरा आणि चौथा ट्रॅकला सातत्याने गेले अनेक वर्ष मी प्रयत्न केले. दोन हजार सतरामध्ये केंद्र सरकारने त्याला बजेट पण ठेवले आणि तेव्हापासून केंद्र सरकार प्रत्येक बजेटमध्ये तिसरा आणि चौथा लोणावळा ते पुणे रेल्वे स्टेशनच्या बाबतीमध्ये बजेटमध्ये तरतूद ठेवली. पण फिफ्टी पर्सेंट पन्नास टक्के हे राज्य सरकारचा निधी त्याच्यामध्ये यावा लागतो आणि आत्तापर्यंत राज्य सरकार त्याला सकारात्मक नव्हतं. परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्याला गती मिळाली आणि आता देवेंद्रजींनी पण घोषणा केली तर त्याला राज्य सरकारने पण मंजुरी दिली. भविष्यामध्ये तिसरा आणि चौथा ट्रॅक झाल्यानंतर सगळ्या समस्या दूर होतील. या मार्गावरती लोकल चालेल, फास्ट ट्रेन चालवता येईल आणि दुपारच्या रेल्वे लोकल जी बंद आहे एकच वेळेची जी दीडची रेल्वे, त्या संदर्भात स्वतः माननीय रेल्वे मंत्री वैष्णवजींनी पत्र दिले की जलद गतीच्या फास्ट ट्रेन चालतात किंवा दूर पल्ल्याच्या गाड्या चालतात आणि त्यासाठी मेंटेनन्सचा जो टाईम आहे तो मेंटेनन्सचा टाईम दोन तासाचा त्या वेळेत या येत असल्यामुळं दीडची रेल्वे चालू करणार नाही आणि अशा प्रकारचं लेखी पत्र त्यांनी माझ्या नावावरती दिलेले आहे. परंतु भविष्यामध्ये हे दूर होईल. आता तिसरा आणि चौथा रेल्वे ट्रॅकचं काम राज्य सरकारने जर निधी झाला तात्काळ मंजूर करून दिला तर ते मंजूर होईल. आपण पनवेल रेल्वे स्टेशन एक मॉडेल रेल्वे स्टेशन करतो, त्याचं काम आता चालू आहे. पनवेल ते कर्जत मार्ग आपण माझ्या कारकिर्दीत चालू केला, त्याचं काम ऐंशी टक्के पूर्ण झालं आहे. उरण ते पनवेल या मार्गावरती गेले अनेक वर्ष प्रलंबित काम होतं, तिथं आता ट्रेन धावती, तिथं लोकल ट्रेन चालू केली दिव्यापासून तर उरणपर्यंत. अशा पद्धतीने या संपूर्ण परिसरामध्ये खास करून जेवढे रेल्वे स्टेशन आहे त्याला सुविधा देणं, जो प्रवासी संघटना सातत्यानं काही मागण्या करतात त्याच्यावरती बारकाईने विचार करून त्या पूर्णत्वाला नेणं, अशा पद्धतीने या संपूर्ण मतदारसंघामध्ये आता कुठले गेट राहणार नाही या पद्धतीने जिथे जिथं अंडरपास पाहिजे तिथं ओव्हरब्रिज करण्याचं काम रेल्वे विभाग करतोय.
आपल्या मतदारसंघामध्ये नद्या वाहतात, तर त्याच्या ब्लू रेषेच्या अंतर्गत काही सोसायटी आहेत, तर त्या सोसायट्यांचं भवितव्य काय?
मी तुम्हाला सांगतो, या बाबतीमध्ये जोपर्यंत नदी सुधार प्रकल्प होत नाही तोपर्यंत या बाबतीत मला काही सांगता येणार नाही की शेवट दोन हजार पाचला या शहरामध्ये पूर आला आणि पूर आल्यानंतर रेल्वे निळी आणि रेड रे पूररेषा मार्किंग झाली आणि त्याच्या अगोदर जे बांधकाम दिले होतं आणि ते परमिशन झाले त्या लोकांवर एक अन्याय होतोय, पण तो दूर करण्याचं काम आगामी कालावधीमध्ये नदी सुधार प्रकल्प झाल्यानंतर नक्की होईल. आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून शिवसेना पूर्णत्व तयारी करते. आमच्याकडं कार्यकर्त्यांचा इतर पक्षातून येण्याचा मोठा ओघ आहे आणि गेली अनेक वर्ष मी या महापालिकेच्या क्षेत्रामध्ये अनेक निवडणुका जवळून पाहिलेल्या आहेत. जवळ निवडणुका पाहत असताना निवडणुका अनुभवलेल्या आहेत. तर महापालिकेच्या निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोग काही दिवसातच करेल, परंतु शिवसेना पक्षाच्या वतीनं जेवढे बत्तीस वार्ड आहेत त्या बत्तीस वार्डामध्ये प्रभागामध्ये शिवसेना पूर्णत्वाला तयारी करते.
एक शेवटचा प्रश्न आहे की सध्या मनोज जरांगे मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले आहेत, तर मराठा आरक्षणावर आपली भूमिका काय?
मी सांगतो, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी पहिली भूमिका मांडली की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाज जो मागासलेला आहे ग्रामीण भागामध्ये, शिक्षणापासून वंचित आहे, ज्याला खऱ्या अर्थानं गरज आहे, त्या मराठा समाजातील तरुणांना आरक्षणाची गरज आहे. जो सदन आहे, जो पुढारलेला आहे, तो शहरामध्ये राहतो, त्याला खऱ्या अर्थानं आरक्षणाची गरज नाही, पण तो मागासलेला आहे आमच्या समाजामध्ये आणि त्याला खरं गरज आहे, म्हणून तो लढा योग्य आहे. परंतु शासन त्याच्या बाबतीमध्ये नक्कीच निर्णय घेईल. शेवट कुठलाही निर्णय होत असताना न्यायालयाचा कुठलाही आव्हान होता कामा नये, न्यायालयाच्या अधीन राहून आणि शासन त्याच्यामध्ये निर्णय घेईल. जो लढा चालला आहे तो लढा सर्वसामान्य गरीब कुटुंब आहे जे मराठा समाजामध्ये, त्याच्या शिक्षणासाठी, त्याच्या पुढच्या भवितव्यासाठी तो लढा चाललेला आहे आणि नक्की शासन त्याच्यामध्ये योग्य निर्णय घेईल.
धन्यवाद, आपण दैनिक प्रभात कार्यालयाला भेट दिली.